महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस. आपण हे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चार नागपूर. तर येथील सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी आपण बघतोय की दोनशे बेचाळीस पदे भरले जाणार आहेत नागपूर येथून. तर आपण पाहूया की कोणत्या प्रवर्गाला किती पदे आहेत. तर सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी नागपूर येथून गट क्रमांक चार येथील अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण तीस पदे भरले जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण पंधरा, खेळाडू दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक पाच, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण तीस जागा अनुसूचित जाती या प्रवर्गाला भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया अनुसूचित जमाती यासाठी एकूण तेरा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये <clears throat> sorry सर्वसाधारणसाठी सात, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण तेरा जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गाला भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया वी ज अ साठी एकूण आठ जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सात, माजी सैनिक एक, भ ज ब साठी एकूण नऊ जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण आठ, माजी सैनिक एक, भ ज क साठी पाच जागा, त्यामध्ये सर्वसाधारण चार आणि माजी सैनिक एक असे एकूण पाच जागा भ ज क साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत भ ज ड साठी एकूण चार जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारण तीन आणि माजी सैनिक एक असे एकूण चार जागा भ ज ड साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत विमा प्र साठी एकूण सात जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सहा, माजी सैनिक एक असे एकूण सात जागा विमा प्र साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत इमा व साठी एकूण साठ जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण छत्तीस, खेळाडू तीन, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक नऊ, अंशकालीन पदवीधर तीन, पोलीस पाल्य दोन, गृहरक्षक दल तीन अशा एकूण साठ जागा इमा व साठी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत ई डब्ल्यू एस साठी एकूण पंचवीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण पंधरा, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक चार, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण पंचवीस जागा ई डब्ल्यू एस साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत एस सी बी सी साठी. एस सी बी सी साठी पण पंचवीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण पंधरा, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक चार, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण पंचवीस जागा एस सी बी सी साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत खुला प्रवर्ग. खुल्या प्रवर्गासाठी एकूण छप्पन म्हणजे अराखीव या प्रवर्गासाठी एकूण छप्पन जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण तेहतीस, खेळाडू तीन, प्रकल्पग्रस्त तीन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक आठ, अंशकालीन पदवीधर तीन, पोलीस पाल्य दोन, गृहरक्षक दल तीन अशा एकूण छप्पन जागा अराखीव या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत.
तर आपण या पाहिल्या राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक चार नागपूर येथील सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी दोनशे बेचाळीस पदे भरली जाणार आहेत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत पोलीस भरती रिलेटेड. धन्यवाद.